नमस्कार. देशदूत आणि क्रेडाई नाशिक मेट्रो यांच्या संयुक्त उपक्रमातून जो आपण podcast सुरू केला आहे, या मालिकेचा हा आजचा पुढचा भाग. आज खूप वेगळ्या प्रकारचे माणसं आपल्या podcast मध्ये सहभागी झालेले आहेत. क्रेडाईचे सहसचिव सचिन बागड आपल्यामध्ये आलेले आहेत. त्याचबरोबर दुग्गड डेव्हलपर्सचे संचालक ललीत दुग्गड आणि हिरे अँड जगताप असोसिएशनचे संचालक अनंत हिरे इथं उपस्थित आहेत. मी सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. क्रेडाईचे पदाधिकारी आणि बरोबरच दोन जीबी मेंबर अशी संकल्पना आहे आणि या संकल्पनेमध्ये आपण लोकांना काही सांगू इच्छितो, क्रेडाईने केलेली कामं, तुमची स्वतःची कामं आणि त्या व्यतिरिक्त व लोकांनी क्रेडाईला केलेली मदत, क्रेडाईनी नाशिक शहराच्या विकासात केले दिलेले योगदान, अशी साधारणतः चर्चा आपली राहणार आहे.
बरं
सचिन बागड हे Sachin P Bagad engineers and developers या संस्थेचे संचालक आहेत. गेली तीस वर्षाहून अधिक ते काम करत आहेत आणि चैत्रबन नावाचा अत्यंत नाविन्यपूर्ण प्रकल्प त्यांनी नाशकात साकारला आहे. विकासाची दृष्टी त्यांची आहे आणि त्यामुळेच क्रेडाईमध्ये अत्यंत सक्रिय राहून ते सहसचिव पदापर्यंत पोहोचलेत. आपण आधी सर त्यांच्याशी सुरुवात करूया. सर, तुमचं व्हिजन काय नाशिक शहरामध्ये?
सर, सर्वप्रथम तर देशदूत आणि आपल्या परिवाराचं आणि विशेषतः आपलं या या छानशा उपक्रमाबद्दल आमच्या सर्वांच्या वतीने आणि पुन्हा एकदा क्रेडाईच्या वतीने आम्ही शतशः आपले आभारी आहोत. गाव जपण्याच्या हिशोबाने नाशिकच्या विकासासाठी आणि नाशिककरांच्या विकासासाठी हा जो उपक्रम आहे तो नक्कीच उपयुक्त ठरेल अशी आम्हा सर्वांना खात्री आहे. माझ्याबद्दल सांगायचं तर मी सचिन प्रभाकर बागड, दोन तपापेक्षा जास्त अधिक काळापासून बांधकाम व्यवसायात आहे. शहराबद्दल म्हटलं तर आपण सर्व मिळून प्रयत्न करणं आवश्यक आहे. नाशिक शहराला ऐतिहासिक, भौगोलिक सर्वच दृष्टीने एक पार्श्वभूमी आहे की जेणेकरून आपल्याकडे विशेष काही नसताना पण हे सगळे आपले जे यू एस पी आहेत त्या बळावरती नाशिकची दिवसेंदिवस प्रगती आहे ते खूप वेगाने होत आहे आणि घोडदौड अशीच कायम राहील असं मला या ठिकाणी वाटतं.
हो, तुम्ही फर्स्ट जनरेशनचे बांधकाम व्यावसायिक आहात आणि जसं वडील तुमचे सिव्हिल इंजिनियर, पण ते सरकारी सेवेत होते.
सर्व्हिस
पण तुम्हाला या क्षेत्रात यावं आणि त्यातही शहराच्या विकासात काही योगदान द्यावं अशी प्रेरणा कशी मिळाली, कुठून मिळाली?
तसं म्हटलं तर माझ्या टॅगलाईनमध्येच बिल्डिंग the nation आहे, जे थोडक्यात राष्ट्र उभारणीत सहभाग असं.
क्या बात. <laughs>
कुठलेही सिव्हिल वर्क किंवा इन्फ्रास्ट्रक्चर उभं होत असतं तर ते शहराच्या सौंदर्यात तर भर घालतच असतं, पण एक शहराचं नावरूप मोठं करत असतं. जो बांधकाम करतो, जो उभारतो, त्याचं पण त्याच्या ठिकाणी एक इमेज निर्माण होत असते. तर पहिल्यापासून असं वाटत होतं की आपण व्यवसाय केला पाहिजे, नोकरी नाही केली पाहिजे. कारण नोकरीमध्ये कोणीतरी आपल्याला सांगतं तसं आपण पुढे जात असतो. पण व्यवसाय केल्याने आपण एक तर लोकांना रोजगार देत असतो आणि आपण जे काय इच्छा प्रदर्शित करू तशा प्रकारचं स्ट्रक्चरची उभारणी त्या ठिकाणी होत असते आणि आपण ते ठरवत असतो. म्हणून पहिल्यापासून व्यवसाय करायचा आणि बांधकाम क्षेत्रात करायचं एवढं नक्की होतं.
ओके. फर्स्ट जनरेशनचे आणखी एक बांधकाम व्यावसायिक आपल्यामध्ये आहे, अनंत हिरे. हिरे आणि जगताप असोसिएशनचे संचालक आहेत. बांधकाम व्यवसाय, त्याचबरोबर ट्रेकिंगही आणि पुन्हा वाचनाची, तर हे हे सगळं कसं जमवता तुम्ही?
सोपं आहे अगदी, की आपल्या काम जे आपण करतो ना, तर रविवारी आपण नॉर्मली सुट्टी घेतोच. तर मी दर रविवारी सकाळी अजून सुद्धा दर रविवारी पांडुरंगाला जातो आणि पांडुरंगाला जातो तर मी आठवणीने Facebookवर फोटो टाकतो. त्यामुळे काय होतं माहिती आहे का, आमच्या कॉलनीतले सगळे मेंबर्स आहे ना, ते बरोबर जॉईंटली होतात. म्हणजे मी <laughs> पूर्वी कसं होतं माझं, मी नाशिकला राहायचो, नाशिकला तरण तलावावर आमचा मोठा वीस पंचवीस जणांचा ग्रुप होता.
आदर्श घेतात सोबत पण आणि हे पण
त्यांना मी ट्रेकिंगची सवय सगळ्या मित्रांना लावली होती. जेव्हा मी इकडं काठेगलीत राहायला आलो तर एक दिवस सकाळी मित्रांना आपण मिसळ खायला जाऊ. मिसळ खायला म्हटलं अट अशी आहे की पांडुरंगाला चढून येऊ मग मिसळ खायला जाऊ. मग आले लोक, मग हळू सगळ्यांना आवडत गेले. मग काय काय जे होते काही आमचे हा कारवा बनता गया, अशा पद्धतीने ते ट्रेकिंगचं झालं.
आप चलते गए कारवा बनता गया.
आणि बेसिकली झालं की माझा स्वतःचा आहे ना बायपास झालेला आहे आणि वॉलचं ऑपरेशन झालेलं आहे.
हो,
त्याच्यामुळे मग एक थोडंसं असं ना आरोग्याबद्दल लोकांना पण अवेअरनेस असावा आणि तो आला पाहिजे.
बस.
त्या हेतूने पण मी ते करत असतो की बाबा बघा मी जर तो करू शकतो तर तुम्ही पण या.
प्रमोट करतो
आणि खरोखर आता आमच्या कॉलनीमध्ये सुद्धा आहे ना कमीत कमी पंधरा ते वीस जण असे आहे ना की आमच्या ट्रेकिंगला काय मजार असतात आणि दर रविवारी ट्रेकिंगला येतात. दुसरी गोष्ट वाचनाचं म्हणाला तर माझे वडील मुख्याध्यापक होते, त्यामुळे आमच्या घरी पुस्तकांचा काय राबता असायचा.
हा, राबताच.
संग्रह.
आणि तसा मी लहानपणी सार्वजनिक वाचनालयाचा मेंबर होतो बाल विभागाचा, तिथपासून लाईफ मेंबर मी आतापर्यंत.
ओके.
त्याचा मला असा एक फायदा झाला बिझनेसमध्ये बरं का, की मी आता एक साई विश्व एक प्रोजेक्ट करतोय छप्पन्न फ्लॅटचा काठी गल्लीमध्ये. तिथे टेरेसवरती ना मी कुसुमाग्रज वाचनालय तयार करतोय,
वा.
अरे
की तिथे वाचनालय तयार करणार. बरं ते वाचनालय कसं करणार माहिती आहे का, की ज्येष्ठ नागरिकांना मराठी पुस्तकं राहतील, छावा, पानिपत वगैरे असे वि स खांडेकर असे ते, पण लहान मुलं तशी काही घेत नसतं, म्हणून त्यांच्यासाठी इंग्लिश मिडियमचे पुस्तकं, कॉमिक्स अशा टाईपचे, म्हणजे मुलं जेणेकरून ना मोबाईल सोडून गच्चीवर तर रमले पाहिजे,
वाचनात
म्हणजे आता ही नवी ॲम्युनिटी बांधकाम व्यावसायिक देत आहेत, लोकांनी खरं तर लक्ष द्यायला पाहिजे.
तयार केली हो. हा आणि आता आमचे छप्पन्न फ्लॅट आहे सर, त्या ग्रुपवर मी टाकलंय की प्रत्येकाचा वाढदिवस हा आपल्या वाचनालयाला पुस्तकं गिफ्ट द्यायचे, दोन पुस्तक कमीत कमी प्रत्येकाच्या वाढदिवसाला गिफ्ट द्यायचे.
वा वा.
त्याच्याने काय होतं की लोकांचा सहभाग वाढतो, स्वतः पुस्तकं दिले त्यामुळे लोकांना त्याच्यात आपुलकी राहते आणि त्यांच्या आवडीची पुस्तकं देतात ना ते.
वाचनाच्या
की आता सुद्धा आम्ही त्या गच्चीवरती एक रिक्रिएशन एरिया केला आहे, म्हणजे पूर्ण मोठा असा फळा तयार केलेला आहे, खडू वगैरे ठेवणार, तुम्हाला काय उद्योग करायचा करा तिथे. लहान मुलांना खेळण्यासाठी जागा पण केली तिथे, म्हणजे मुलं खेळण्यामध्ये, पुस्तक वाचण्यामध्ये, चित्रकला काढण्यामध्ये असे रमले पाहिजे.
बरोबर.
तिथं आम्ही आमच्या सुदैवाने तिथे काही सर लोक आहेत, त्यांनी स्वतः इनिशिएटिव्ह घेतला. मी एक म्हणजे मी योगा क्लास चालवेल, एक जण मी मुलांची चित्रकलेचे क्लास घेईल, काही मी वक्तृत्व तयारी करेल, काही किल्ले बनवायची मी लोकांची तयारी करून घेईल.
हम्म हम्म
असे सुद्धा लोकांचा सहभाग होतो. तुम्ही जर चांगली आयडिया लोकांना दिली आणि मांडली प्रामाणिकपणे ना, तर लोक त्याच्यात सहभागी होतात आणि आपल्याला मदत करतात.
सहभागी
बरोबर.
त्यामुळे ते वाचनाचा पण ते एक मला तो फायदा झाला चांगला.
येस.
आणि लोकांचा मोठ मोठ पब्लिसिटी होती की नाही काहीतरी वेगळं दिलेलं आहे. आणि आमची इथे सुद्धा आम्ही लिफ्ट टेरेसपर्यंत लिफ्ट दिलेली, म्हणजे बाबा वरती चढ जाय कंटाळा काहीच नाही.
हम्म.
वॉकिंग एरिया दिलेला आहे वरती लोकांना चालायला.
पण माझी सूचना वेगळी आहे, तुम्ही ट्रेकिंग आहे ना तर तुम्ही लिफ्ट ठेवूच नका लोकांना.
हम्म. <laughs> तरुण नाही, आम्ही तरुण मुलांना सांगतो ना की अशी एक स्पर्धा घ्यायची की सगळ्यात पहिले लहान मुलांमध्ये की सगळ्यात पहिले वरती कोण पळत पळत जाईल, ते एक स्पर्धा घेऊ.
अ,
चांगली सूचना आहे तुमची, अशी एक स्पर्धा घेऊ.
हो. <laughs>
Thank you Lalitji. यांना आपण जसं ट्रेकिंग आणि वाचनाची आवड आहे, तुम्ही खेळामध्ये खूप आवडीचे आहेत.
हो.
तुम्ही स्वतः काही खेळता का आणि त्यात कशा पद्धतीनं ते डेव्हलप केलंय?
अ, मला म्हणजे आम्ही लहानपणीपासून गल्लीत राहिलेलो, तर त्याच्यामुळे खेळाबद्दलची आवड ही सुरुवातीपासून होती आणि कालांतराने खेळाचे प्रकार चेंज होत गेले.
हम्म.
पहिले आपण गल्लीतले खेळ खेळायचो, गोट्या, विट्टी दांडू किंवा असे खेळायचो. आता मागचे पंधरा वर्ष झाले मी बॅडमिंटन खेळतो.
अरे वा,
आमच्या घरातला प्रत्येक मेंबर जो आहे ना, तो सकाळी सहा साडेसहाला उठतो आणि सकाळी एक ते दीड तास ग्राउंडवरती असतो.
क्या बात.
आमची आई सुद्धा, म्हणजे ती सकाळी जाणार, वॉक करणार, घरी आल्यावरती टेरेसमध्ये राहून व्यायाम करणार.
हम्म.
मिसेस असेल, मुलं असतील, माझ्या मुलांना ती सवय लागली आहे.
छान.
मुलं एकदम चांगले. मी बॅडमिंटन खेळतो, माझा मुलगाही बॅडमिंटन खेळायला लागला आणि तो आपल्याकडे बघून बघून त्याला इच्छा व्हायला लागली का बाबा ह्याच ह्याच्यात करायला पाहिजे
आवड निर्माण.
करायला बरोबर
काहीतरी. तर सगळेजण जे आहेत सकाळी एक ते दीड तास ग्राउंडवरती असतात आणि फार चांगली सवय आहे.
आहे. खूप चांगलं आहे. म्हणजे आजच्या podcast मध्ये सगळे साधारणतः आरोग्य हीच यशाची गुरुकिल्ली आपण म्हणतो, तो विचार रुजवणारे तुम्ही सगळ्यात, म्हणजे ट्रेकिंग करणारे एरिया आहेत किंवा नियमित बॅडमिंटन खेळणारे आणि त्यापासून पुढच्या पिढीलाही तशी प्रेरणा देणारे, आणि बागड सर हे वेगवेगळ्या कारणांनी फिटनेस मध्ये लक्ष ठेवणारे, असं एक सगळ्या आरोग्य दर्शनाचा लाभ आजच्या podcast मध्ये झालेला आहे.
हो, अगदी बरोबर.
मला असं सर तुम्हाला विचारायचं आहे की तुम्ही मग व्हिजन जे म्हटलात ना, तर त्यामध्ये क्रेडाईचं योगदान हे आतापर्यंत कसं राहिलंय? म्हणजे तुम्ही पदाधिकारी झाल्यालाही बरीच वर्ष झाली आणि क्रेडाईनं जे काही या शहरात केलेलं आहे जेणेकरून संपूर्ण नॅशनलमध्ये सुद्धा नाशिक क्रेडाईचं नाव घेतलं जातं किंवा स्टेटला पण आपले पदाधिकारी आहेत, नॅशनलला पण आहेत, तर हे जे काही बॉन्डिंग आहे तुमचं क्रेडाईचं, हे कसं कसं जमून आलं किंवा तुम्ही त्यात काय योगदान दिलंय?
क्रेडाईने शहरासाठी कायमच योगदान दिलेलं आहे. आता आपल्या सिंहस्थच्या कुंभमेळाचा जरी मोठा विषय घेतला असो किंवा स्वच्छतेबाबतचा कुठलाही विषय असो किंवा लेबर ट्रेनिंग असो किंवा सिटी डेव्हलपमेंट बद्दलचा कुठलाही विषय असो, म्हणजे ट्रॅफिक आयलंड्स डेव्हलप करणं क्रेडाईच्या मेंबर थ्रू किंवा C S R activities through असो किंवा साईटवरच्या प्रत्येक लेबरची आणि त्याच्या परिवाराची आरोग्याच्या दृष्टीने, शिक्षणाच्या दृष्टीने किंवा त्यांच्या ओव्हरऑल प्रगतीच्या दृष्टीने जी काही काळजी घ्यायची असा विषय असो.
हम्म. बरोबर.
अशा सगळ्याच गोष्टींमध्ये क्रेडाईने कायम तन मन धनाने सपोर्ट केलेला आहे. शेल्टर वगैरे सारखे जे काय मोठे मोठे प्रॉपर्टी एक्सपो होतात त्यावेळेला सुद्धा आपलं शहर कसं प्रमोट होईल याची काळजी घेतलेली आहे. कारण शहर जेव्हा मोठं होईल तेव्हा तिथले सगळेच व्यावसायिक मोठे होतील आणि तिथले नागरिक पण सुखी समाधानी असेल, सगळ्या फॅसिलिटीज त्यांना त्या ठिकाणी उपलब्ध होतील.
तरच बरोबर.
असाच क्रेडाईचा कायम व्ह्यू राहिलेला आहे.
येस. हिरे साहेब, क्रेडाईचं मेंबर होण्याआधी तुम्ही काही कदाचित प्रोजेक्ट केले असतील आणि मेंबर झाल्यानंतर तर तुम्हाला त्यात काय फरक जाणवला सर?
प्रचंड फरक जाणवला. पूर्वी इंडिव्हिज्युअल लेवल आपण जेव्हा काम करतो ना, तर आपलं नॉलेज खूप कमी असतं. म्हणजे कसं काम करावं, काय करावं, ह्या गोष्टीची आपल्याला माहिती ही खूप कमी मिळते. क्रेडाईमध्ये आपण ज्या क्रेडाईच्या मिटिंगला जातो त्यावेळेस त्याच्यामधले जे नॉलेजेबल त्यांचे सेक्शन असतात, म्हणजे त्यावेळेस मी एक पाईलचं सेशन अटेंड केलं होतं. असं वाटलं नव्हतं की आपल्याला पाईलचा कधी गरज पडेल, परंतु दहा वर्षांनी जेव्हा मी बिल्डिंग बांधायला घेतली तर मला ती पाईलची बिल्डिंग बांधावी लागली.
हा.
तेव्हा मी फर्स्ट टाइम तिथे द्वारकाला पाईल्समध्ये काम केलं होतं ते, म्हणजे हे उपयोगात येतं.
एज्युकेशन.
दुसरी गोष्ट, एकदा असं झालं होतं की मध्यंतरी नाशिकमध्ये काम करत असताना टीडीआरचा अचानक रेट वाढले होते.
हम्म.
त्यावेळेस आम्हाला आमचे जे अध्यक्ष होते जयेशभाई ठक्कर, ते मीटिंगमध्ये असे बोलले होते की तुम्ही जर प्लॉट अमलगमेट केले, दोन प्लॉट एकत्र केले तर हा पैसा तुम्हाला इकडे वापरता येईल आणि तुम्हाला तो फायदा घेता येईल.
हो. हम्म. हम्म.
तर त्यावेळेस आमची एक बिल्डिंग चालू होती वृंदावन हाईट म्हणून, आम्ही त्याला काय केलं, शेजारचा प्लॉट विकत घेतला आणि तो पैसा इकडच्या बिल्डिंगला वापरला, कारण प्लॉट स्वस्त होता टीडीआर पेक्षा त्यावेळेस.
हा. हो.
म्हणजे हा जो क्रेडाईचा फायदा होतो ना, हा फार चांगला होतो. परत क्रेडाईच्या जे लेबरचे लेबरबद्दल सेफ्टीबद्दल काय प्रिकॉशन घेतली पाहिजे, क्रेडाईमुळे आम्ही शिकलो किंवा आपण लेबरचा इन्शुरन्स केला पाहिजे, सगळ्या लोकांना हेल्मेट सक्तीचे केले पाहिजे.
ओके.
हा, प्रत्येक आता आमचे लेबर सगळे ते नोंदणीकृत आहेत, त्यांना त्यांच्या क्रेडाईच्या म्हणजे माध्यमातून आम्ही नोंदणीकृत केले आणि त्यांना ते गिफ्ट पण मिळालं.
हम्म. फॅसिलिटीज. हम्म.
नंतर आमच्या एका साईटवरती जेव्हा जोपर्यंत साईट चालू होती ना तोपर्यंत आमच्या साईटवरती जेवण येत होतं. लेबर लोकांना खूप मोठी हे असतं ना की त्याचा फायदा असतो, आणि हा ह्या गोष्टी सगळ्या क्रेडाईमुळे होतं शक्य.
फारच फार फार होतो, बरोबर.
आपण इंडिव्हिज्युअलला करतो ते पण आपण कोपऱ्यात कुठे स्कीम करतो आणि आपलं त्यामध्ये जे माहिती नाही ह्या गोष्टी फार कमी असतात.
बरोबर.
मोठ्या प्लॅटफॉर्मवरती तो फरक पडतो. दुसरी गोष्ट, ह्या सगळ्या चांगल्या बिल्डरचं आपल्याला बॅकिंग मिळतं.
हा.
तुम्ही काम करताय कॉर्पोरेशनला कुठे काय अडचण, आता तर सध्या कॉर्पोरेशन किंवा सगळ्या संघटनांचं क्रेडाईला आणि याला खूप चांगलं आहे. आणि दुसरं लोकांचं सुद्धा आहे ना, क्रेडाई मेंबर आहे, बिल्डर क्रेडाई मेंबर म्हटलं ना तर लोकांचा घर घेण्याकडे लगेच होतो किंवा नाईन्टी पर्सेंट सगळ्यांचं क्लिअरच असेल.
विश्व. हो.
आज रेरा रजिस्ट्रेड, हा
रेरा हा रेरा रेराचं पहिलं सेशन नाशिकला झालंय.
नाशिकला.
हा, क्रेडाईमुळे.
म्हणजे क्रेडाईने पुढाकार घेतल्यामुळे आता सुद्धा क्रेडाईच्या बॉडीमध्ये म्हणजे नॅशनल लेवलला दोन लेडीज मॅनेजिंग कमिटी मेंबर घेतले त्यांनी, हे सुद्धा नाशिक क्रेडाईचं मोठं योगदान आहे.
हम्म. हो. कोण?
क्रेडाईचा जन्मच ऍक्च्युअल खरं म्हणजे नाशिकमध्ये झालेला आहे, परंतु बाकी नाशिक क्रेडाई ही सर्व प्रकारचे कार्यक्रम घेण्यामध्ये खूप आघाडीवर आहे आणि प्रत्येक येणारा अध्यक्ष आहे ना खूप झपाटून काम करतोय, म्हणजे तो घर विसरून कायम ऑफिसमध्ये बसलेला असतो असं वाटतं मला,
हम्म. हा.
समर्पित होतो एक वर्षासाठी, दोन
समर्पित होऊन काम करतो
आ- आजचा आजचा
वर्षासाठी.
प्रत्येक अध्यक्ष.
podcast हा त्याचाच पार्ट आहे. म्हणजे
यस यस एकदम बरोबर,
त्याचाच पार्ट आहे. ही एक नवीनच संकल्पना
गौरव ठक्कर आणि ते ज्या काही
नवीन हा.
आणि
पद्धतीने ही संकल्पना मांडून आपले सगळे मेंबर सुद्धा त्यात यावेत
हो,
यावे.
आणि त्यांचे विचार लोकांपर्यंत जावेत, हा मोठा पार्ट आहे.
हो. जावे.
म्हणजे गौरवजींना आपण विशेष धन्यवाद द्यायला पाहिजे.
हो. हो.
अगदी खरं,
आणि
ललितजी, ब- आता हिरे साहेब म्हटले तसं तुमच्याकडे आर्किटेक्चर फर्म आहे, तुम्ही स्वतः इंजिनिअरिंग मधले आहात, तर तुमचं क्रेडाईचं नातं कसं आहे? म्हणजे आधी वेगळं होतं आणि नंतर मेंबर झाल्यावर काय फरक पडला, जसं त्यांनी सांगितलं?
कसं झालं, जेव्हा आपण मी असंच आठवतो का पंचवीस वर्षापूर्वी मी केलेले प्रोजेक्ट्स, त्याच्यामध्ये पार्किंगच्या काही गोष्टी असतील किंवा या सगळ्या गोष्टी असेल, आणि मी आता जाणवतं का मागच्या ह्या पंधरा वर्षात केलेले प्रोजेक्ट्स, तर हे जे व्हिजन जे बोलतं ना, ते हे व्हिजन क्रेडाईच्या प्लॅटफॉर्ममध्ये मिळतं.
येस. हा.
सगळे आपण जे सहकारी जे एकत्र येतात आणि त्या एक एक गोष्टी ज्या त्या प्लॅटफॉर्मवरती सांगितल्या जातात, तर ह्या शेवटी पर्कोलेट आपल्यामध्ये होतात आणि ऑटोमॅटिक आपल्या प्रोजेक्ट्समध्ये त्या पर्कोलेट होतात.
हम्म. हम्म. बरोबर.
आणि बऱ्याच वेळा कसं असतं की समव्यावसायिक असलं त्यांना एक स्पर्धेची किंवा कॉम्पिटिशनची भीती असते.
येस.
पण आमचं हे एवढं मोठं फील्ड असूनही, एवढे मोठे स्टेक असूनही इथे कोणीही कोणाचा कॉम्पिटिटर नाही.
हे एकदम बरोबर आहे. कारण आता गौरवभाईंनी स्वतः फोन केला की तुम्ही काही करा, तुमचा प्रोजेक्ट तुम्ही बेस्ट बिल्डिंग साठी पाठवा नॅशनल लेवलला.
अरे वा.
त्या आता ते आहेत त्याच्यामध्ये, तर आम्ही कंटाळा करत होतो ते फोटो पाठवा, हे लोड करते, पण नाही त्यांनी तुम्ही पाठवाच म्हणे कुठे काही झालं तरी.
हो.
आता उद्या मी ते
Yes yes.
मोटिवेशन.
सगळं अपलोड करणार आहे. म्हणजे हा जो त्यांचा आग्रह असतो ना की चांगली बिल्डिंग आहे तुमची आली पाहिजे, लोकांना दिसू द्या चांगलं काम,
हा.
बरोबर.
हा जो आग्रह असतो ना हा फार महत्वाचा आहे. आणि खूप स्पर्धा असते. म्हणजे आम्ही शेजारी स्कीम करत असतो ना, तर आम्ही दोघांनाही म्हणतो किंवा आपल्याकडे शंभर, आपण पन्नास फ्लॅट विकायचे, दोनशे जण येणार आहे आपल्याकडे, कोणाकडे घेतील त्यात काही विषय नाही.
हो. बरोबर.
विनाकारण रेट कमी करणे करणे त्यापेक्षा आपण चांगलं काय देऊ शकतो हे आपण बघितलं पाहिजे.
येस.
आणि ॲज अ बिल्डर आम्ही शक्यतो वेगवेगळे प्रोजेक्ट्स करायचा प्रयत्न करतो. आता आम्ही उत्तर महाराष्ट्रातला पहिला luxury senior citizen housing project करतोय.
हो.
चैत्रबन नावाने हा प्रोजेक्ट आहे, जत्रा हॉटेलजवळ कोणार्क नगरला आहे.
हम्म.
<clears throat> म्हणजे तुमच्या माझ्या प्रत्येकाच्या हॅपी आणि सेफ सेकंड इनिंगसाठी लागणाऱ्या ज्या काही सगळ्या गोष्टी, त्यात मिनी थिएटर पासून तर अँब्युलन्स पर्यंत, कॉमन किचन डायनिंग पासून तर लॉन्ड्री सलून स्पा पर्यंत, अशा सगळ्या गोष्टी त्यांना अंडर वन रूफ आपण त्या ठिकाणी देतोय.
हम्म. हम्म.
ते हॉस्पिटल प्रोजेक्ट असो किंवा रेसिडेन्शियल असो, कमर्शियल असो, प्रत्येक असं वेगळं काहीतरी करतं की ज्याची प्रत्येकाला नागरिकाला पण गरज आहे आणि शहराच्या सौंदर्यात आणि वैशिष्ट्यामध्ये भर घालेल असं.
हम्म. हो. हम्म.
याच्याबरोबर बरं का आम्ही सुद्धा आहे ना नाशिकमध्ये रिडेव्हलपमेंटचे प्रोजेक्ट खूप केले.
हा.
म्हणजे सात प्रोजेक्ट माझ्या आता कॉलेज रोडला चालू आहे. कसं आहे, जुन्या ते खूप किचकट आणि वेळ खाऊ काम आहे, पण त्या ज्येष्ठ नागरिकांना त्यांचा घर मिळतो जो आनंद मिळतो ना, आणि त्याचे जो जॉब सर्टिफिकेशन आम्हाला मिळतं ते खरोखर चांगलं आहे.
हम्म. तोच मला वाटतं आता क्रीडा.
क्रेडाईचा क्रेडाईचा खरा अजून एक फायदा मी तुम्हाला सांगतो का, वडील सिव्हिल इंजिनियर, मी सिव्हिल इंजिनियर, माझा मुलगा सिव्हिल इंजिनियर, तर आमचा फोकस जो आहे ना तो कन्स्ट्रक्शनकडेच होता.
हो.
पण ह्या क्रेडाईच्या प्लॅटफॉर्ममध्ये काय झालं का आम्ही लेआउटमध्ये सुद्धा एंट्री केली.
हो.
म्हणजे समव्यवसायिक तेव्हाच बरोबर होते ना, तर त्यांच्याकडनं ते नॉलेज घेऊन सध्या आम्ही
अनुभवाचा फायदा.
अनु हा.
हा त्याचा फरक पडला का आम्ही आता लेआउटमध्ये सुद्धा काम करतो आहोत.
हम्म.
नाशिकच्या चार पाच ठिकाणी आमचे लेआउटचे प्रोजेक्ट आहेत आणि रादर दॅन कन्स्ट्रक्शन.
आणि मला असं वाटतं की आता क्रेडाईने रिडेव्हलपमेंटचं पण एक मोठा परिषद
येस,
सेमिनार घेतो.
सेमिनार घेतलाय, त्यामुळे त्यामुळे नाशिकची गरज ओळखून जे जे करायला पाहिजे ते क्रेडाई करतंय गेले काही वर्ष.
अरेंज केला.
आणि याच्या शेवटाकडे जाताना आपल्याला लक्षात येईल की नाशिकच्या विकासाचा एक साथीदार, सहाध्यायी म्हणून क्रेडाईनं गेली काही वर्ष काम केलेलं आहे. आणि आता हिरे ताई म्हटले तसंच आहे ना, आपण यापूर्वी बोललो की क्रेडाईची स्थापनाच नाशिकात झाली, म्हणजे प्रमोटर्स अँड बिल्डर्स असोसिएशनची स्थापना आणि त्याचंच क्रेडाईत रूपांतर झालं. रेराची पहिली परिषद नाशिकात घेतली आणि पारदर्शकता हा एक ब्रीद मानून क्रेडाई पुढे जाते. आणि आजचे हे जे सगळे podcast आपण सिरीज बघतोय त्यामध्ये सुद्धा आपले सगळे मेंबर्स यावेत, त्यांनी आपले आपले विजन व्यक्त करावेत आणि नाशिकला बरोबर घेऊन पुढे जावं. आता सिंहस्थ येतोय, या सिंहस्थातही क्रेडाईनं खूप काही काही योजना तयार केल्या आहेत, सर्व मेंबर्सच्या बरोबर ते निश्चितच काम करतील आणि नाशिकचं सर्वांगीण आरोग्य हे चांगलं राहावं यासाठी प्रयत्न करतील. आजचे मेंबरमध्ये ललितजी आहे, आनंदजी आहे, सचिनजी, सगळेच फिटनेस मंत्रा पाळणारे आहेत. त्यामुळे आजचा हा podcast आहे हा मला असं वाटतं आरोग्याची आणि बांधकाम क्षेत्राबरोबरच नाशिकच्या आरोग्याची काळजी वाहणार आहे. आपण सर्व आलात, आम्हाला खूप आनंद झाला. असंच लोभ आपण ठेवूया.
धन्यवाद.
ही podcast सिरीज अशीच पुढे जाणार आहे. नमस्कार, धन्यवाद.